श्री स्वामी समर्थ. दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. भाऊबीज ही द्वितीया तिथीला साजरी केली जाते आणि यंदा भाऊबीज ही 23 ऑक्टोबरला असणार आहे. द्वितीया तिथी ही 22 ऑक्टोबरला रात्री 8 वाजून 16 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 23 ऑक्टोबरला रात्री 10 वाजून 46 मिनिटांनी संपणार आहे. ज्या वेळेला द्वितीया तिथी ही 2 दिवसांमध्ये येत असते त्यावेळेला दुसऱ्या दिवशी भाऊबीज साजरी केली जातात आणि याच दिवसाला यमद्वितीया असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी सर्व बहिणी आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी कामना करतात आणि व्रत देखील करत असतात. भाऊबीजेच्या दिवशी भावाचे औक्षण कोणत्या वेळेमध्ये करावे, कोणत्या वेळेमध्ये चुकूनही करू नये, औक्षण कसे करावे, ताटामध्ये काय काय असावे, भावाने बहिणीला भेटवस्तू म्हणून काय द्यावे, काय देऊ नये, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाऊबीज हा दिवस बहीण भावाच्या पवित्र नात्याचे प्रतीक आहे. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाचे औक्षण करत असते आणि भावाच्या प्रगतीसाठी त्याचप्रमाणे दीर्घायुष्यासाठी कामना करत असते. एका आख्यायिकेनुसार यमदेव हे भाऊबीजेच्या दिवशी त्यांची बहीण यमुना हिच्याकडे गेले होते. यमुनेने यमदेवांना गोडधोड खाऊ घातले, त्यांचे औक्षण केले आणि आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. तेव्हा यमदेवांनी तिला प्रसन्न होऊन वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा यमुना म्हणाली की याच दिवशी प्रत्येक वर्षी तू माझ्या घरी यावेस, तसेच जी कोणी स्त्री, जी कोणी बहीण या दिवशी तिच्या भावाचे औक्षण करेल त्या भावाला तुझी भीती वाटणार नाही. यमदेवांनी बहीण यमुनेला हा वर दिला आणि तेव्हापासून यमद्वितीया म्हणजेच भाऊबीज साजरी केली जाऊ लागली. भावाचे औक्षण करताना आपल्याला कोणकोणते साहित्य घ्यायचे आहे, तर त्यामध्ये आपल्याला ताट घ्यायचं आहे, त्याप्रमाणे दिवा घ्यायचा आहे, कुंकू, अक्षता, सुपारी, नाणे, सोने, त्याचप्रमाणे कापूस घ्यायचा आहे आणि मिठाई घ्यायची आहे आणि आवर्जून एक वस्तू घ्यायची आहे ती म्हणजे श्रीफळ म्हणजेच नारळ. ताट जे आहे तर ते आपल्याला तांब्याचं घ्यायचं आहे किंवा आपण पितळेचं, स्टीलचं घेऊ शकतो, परंतु चुकूनही प्लास्टिकचे ताट घेऊ नये. बऱ्याच वेळेला आपण प्लास्टिकच्या डेकोरेटिव्ह प्लेट वापरत असतो, परंतु चुकूनही प्लास्टिकचं ताट आपल्याला घ्यायचं नाही. यानंतर दिवा घ्यायचा आहे. दिवा जो आहे तर तो आपल्याला कणकेचाच घ्यायचा आहे. यासोबत 2 मुटकेसुद्धा घ्यायचे आहेत. आपल्याकडे जशी पद्धत आहे, एक दिव्याने ओवाळायची पद्धत असेल तर एक दिवा घ्यावा, 2 दिव्यांनी ओवाळण्याची पद्धत असेल तर 2 दिवे घ्यायचे आहेत. आपण जेव्हा कणकेचा दिवा तयार करतो त्यावेळेला या कणकेमध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, मीठ न टाकता आपल्याला हा दिवा बनवायचा आहे. यानंतर आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत. पुराणानुसार अक्षता या दीर्घायुष्य असतात आणि या घेताना तुटलेल्या, फुटलेल्या, कीड लागलेल्या अक्षता म्हणजे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत, तर आपण अक्षता म्हणून जे तांदूळ घेतो ते अखंड असायला हवेत. अक्षता ज्या आहेत तर त्या संपन्नतेचे सुद्धा प्रतीक आहेत. यानंतर कुंकू घ्यायचं आहे. कुंकू हे आदिशक्ती ऊर्जेचे प्रतीक आहे आणि कुंकवामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. आपण आपल्या भावाच्या कपाळी कुंकू लावतो त्यावेळेला आपल्या भावाच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. सुपारीप्रमाणे आपल्या भावाचे आयुष्य अविनाशी बनावे आणि सोन्याप्रमाणे ते चमकावे म्हणून सुपारी आणि सोनेसुद्धा घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे दीर्घायुष्यासाठी कापूस हा भावाच्या डोक्यावरती ठेवण्यासाठी घ्यायचा आहे आणि बहीण भावाच्या नात्यामध्ये गोडवा राहावा म्हणून मिठाई घ्यायची आहे. मिठाईमध्ये आपण बर्फी, पेढे किंवा इतर गोड मिठाई घेऊ शकतो. त्याचप्रमाणे भावाच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी कायम राहावी आणि संकटे नष्ट व्हावीत यासाठी नारळ घ्यायचा आहे आणि नारळ घेताना तो नवीनच घ्यायचा आहे. या नारळाला रक्षासूत्राचा धागा जो आहे तर तो 5 वेळी आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे. सर्वप्रथम भावाला पाटावरती बसवायचं आहे. चुकूनही खुर्चीवरती किंवा सोफ्यावरती बसवायचे नाही. भावाच्या डोक्यावरती टोपी किंवा रुमाल असावा. सर्वप्रथम आपल्याला भावाच्या कपाळावरती आपल्या उजव्या हाताच्या मधल्या बोटाने कुंकवाचा टिळा लावायचा आहे आणि हा टिळा लावताना खालून वर अशा पद्धतीने लावायचा आहे. त्यावरती थोडेसे तांदूळ चिकटवायचे आहेत. डोक्यावरती अक्षता टाकायच्या आहेत आणि यानंतर 1 रुपयाचं नाणं, सोन्याची अंगठी आणि सुपारी असं एकत्र घेऊन सर्वप्रथम भावाच्या कपाळावरती मध्यभागी आपल्याला हे टेकवायचं आहे. त्यानंतर उजव्या खांद्याला लावून पुन्हा उजवीकडून डावीकडे फिरवायचं आहे. त्यानंतर ताटाला लावायचं आहे. पुन्हा डावीकडून उजवीकडे आणि पुन्हा उजवीकडून डावीकडे. तर असे 3 वेळेला आपल्याला सुपारी, नाणे आणि सोन्याने आपल्याला ओवाळायचं आहे. हे सर्व एकत्र घेऊन आपण ओवाळू शकतो किंवा सेपरेट सेपरेट आपण ओवाळलं तरी चालेल. म्हणजे 3 वेळेला सोन्याने, 3 वेळेला नाण्याने आणि 3 वेळेला सुपारीने असं ओवाळलं तरीसुद्धा चालेल. यानंतर भावाच्या डोक्यावरती कापूस ठेवायचा आहे. त्यानंतर ताटामधील 2 मुटके जे आहेत तर ते दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ताट खाली न ठेवता भावाच्या हातामध्ये द्यायचं आहे आणि या मुटक्यांनी भावाच्या डोक्याला, खांद्याला आणि गुडघ्याला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर दोन्हीही मुटके उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि भावावरून आपल्याला 3 वेळेला ओवाळून भावाची नजर काढायची आहे आणि हे करताना इडापिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे, तर असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर हे मुटके ताटामध्ये त्यांच्या जागेवरती ठेवायचे आहेत आणि यानंतर दिव्याने औक्षण करायचं आहे. दिव्याने औक्षण करताना 3 वेळा करायचे आहे. दिव्याचा प्रकाश हा भावाच्या चेहऱ्यावरती पडावा अशा पद्धतीने हे औक्षण करायचं आहे. औक्षण करताना भावाच्या दीर्घायुष्यासाठी त्याचप्रमाणे प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे आणि यानंतर भावाला नारळ म्हणजेच श्रीफळ द्यायचं आहे. श्रीफळाला आवर्जून आपल्याला रक्षासूत्राचा धागा गुंडाळायचा आहे. त्यानंतर भावाने बहिणीला भेटवस्तू द्यायची आहे. भेटवस्तू देताना कपडे देऊ शकतो, दागिने देऊ शकतो किंवा कोणतीही वस्तू दिली तरी चालेल, परंतु चुकूनही मिक्सर, ग्राइंडर ज्या धारदार वस्तू आहेत तर त्या देऊ नयेत. चाकूचा सेट असेल, आरसा असेल किंवा रुमाल, काळ्या रंगाचे कपडे आणि चप्पल तर हे सुद्धा भेटवस्तू म्हणून अजिबात देऊ नयेत. त्याचप्रमाणे दोघांपैकी जे मोठे आहे तर त्याच्या पाया पडायचं आहे. बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीच्या पाया पडावे आणि भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडायचा आहे. जर भाऊ नसेल तर आपण चंद्राला ओवाळू शकतो किंवा गणपती बाप्पांना, स्वामी समर्थांना सुद्धा आपण जरी ओवाळले तरी सुद्धा चालेल. यंदा भाऊबीजेचा शुभ मुहूर्त हा दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत जरी दिलेला असला तरी सुद्धा यामध्येच राहू काळ आहे. त्यामुळे आपण भावाचे औक्षण हे नक्की कधी करायचे आहे तर या दिवसाचा जो अभिजित मुहूर्त आहे तर तो असणार आहे सकाळी 11 वाजून 59 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत. या वेळेत आपण भाऊबीज साजरी करू शकतो. तसेच या दिवसाचा अमृतकाळ हा सायंकाळी 6 वाजून 56 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 44 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये जरी आपण भाऊबीज केली तरीसुद्धा चालेल, कारण द्वितीया तिथी जी आहे तर ती रात्री 10 वाजून 46 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि जो शुभमुहूर्त दिलेला आहे तर यामध्ये राहू काळ वर्ज्य करून दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 48 मिनिटांपर्यंत यामध्ये सुद्धा आपण भावाचे औक्षण करू शकतो. त्याचप्रमाणे दुपारी 3 वाजून 14 मिनिटांपासून ते 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत म्हणजे राहू काळ संपल्यानंतर ही जी 14 मिनिटाची वेळ आहे 3 वाजून 14 मिनिटांपासून ते 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत, तर या वेळेमध्ये सुद्धा आपण भावाचे औक्षण करू शकतो. या शुभ वेळेत आपल्याला जर भावाचे औक्षण करणे जमले नाही तर दिवसभरामध्ये आपण कधीही औक्षण करू शकतो. फक्त आपल्याला त्या दिवसाचा राहू काळ, यमगंडम काळ आणि गुलिक काळ हा वर्ज्य करायचा आहे, कारण हे काळ अशुभ मानले जातात. राहू काळ असणार आहे दुपारी 1 वाजून 48 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 14 मिनिटांपर्यंत. यमगंडम काळ हा सकाळी 6 वाजून 39 मिनिटांपासून ते 8 वाजून 5 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि गुलिक काळ हा सुद्धा सकाळी 9:30 वाजल्यापासून ते 10 वाजून 56 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये मात्र आपल्याला औक्षण करायचे नाही. ज्यांना अत्यंत शुभमुहूर्त हवा आहे तर त्यांनी शुभमुहूर्तावरती करावे आणि ज्यांना अशुभ काळ वर्ज्य करायचा आहे तर त्यांनी हा अशुभ काळ वर्ज्य करायचा आहे.